10 तारखेला संपूर्ण राज्यभर दिव्यांगांच्या विविध मागण्यांकरिता मुंबईपासून ते गोंदियापर्यंत आंदोलन चालू आहे. तर दिव्यांगांच्या प्रमुख समस्या असलेल्या त्यामध्ये दिव्यांग अनुदानामध्ये वाढ करणे, ती रक्कम 5000 रुपये ठरवणे, यासह नगर परिषद व ग्रामपंचायतमधील असलेला भेदभाव करणारा परिपत्रक, त्यामध्ये कर सवलत हा प्रमुख विषय मार्गी लावणे, यासह दिव्यांगांकरिता शासनाने 200 फूट जागा मंजूर केलेली असतानाही त्या परिपत्रकानुसार ज्या दिव्यांगांकडे जागा नाही त्या दिव्यांगांना ती जागा उपलब्ध करून त्यावर घरकुल निर्माण करण्यासाठी उपलब्ध करून देणे, यासह आमच्या विविध मागण्या घेऊन माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे खामगाव तहसीलदार मार्फत निवेदन सादर करणार आहोत. तरी आमच्या या दिव्यांग बांधवांच्या समस्या, यासह निराधार महिला वर्गाच्या समस्या घेऊन सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व दिव्यांग निराधार बांधवांचे मी मनापासून आभार मानतो व थोड्याच वेळात आपण निवेदन घेऊन निवेदनाची पालखी काढून हे निवेदन आपण तहसीलदार यांच्याकडे सादर करणार आहोत. धन्यवाद.